अहिल्यानगर ब्रेकिंग राजकीय वादातून पिंजार गल्ली परिसरात तणाव दगडफेकीत वाहनाचे नुकसान विरुद्ध गुन्हा दाखल शहरातील पिंजार गल्ली परिसरात राजकीय कारणावरून प्राणघातक हल्ल्याचा प्रयत्न झाल्याची गंभीर घटना मंगळवारी दिनांक तेरा रात्री साडेबारा वाजता घडली या प्रकरणी चव्हाणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे याबाबत रोनक वय बत्तीस राहता चैतन्य कॉलनी पूनम नगर अहिल्यानगर यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की ते घरी जात असताना पिंजार गल्ली येथील एका दुकानाजवळ मित्र रोशन गांधी सुरेंद्र गांधी व ओंकार जोशी यांच्याशी चर्चा सुरू होती त्यावेळी करण उर्फ बंटी सुनील ढापसे पप्पू ढापसे पूर्ण नाव अज्ञात जितेंद्र सुनील ढापसे सर्व राहता शिलाविहार रोड सावेडी तसेच भूषण अर्जुन ढापसे राहता वंजार गल्ली महादेव मंदिराजवळ हे तेथे आले चौघांनी राजकीय कारणावरून सुवेंद्र गांधी यांना उद्देशून शिवेगाळ करत प्राणघातक हल्ल्याचा प्रयत्न केला विरोध केल्यावर पप्पू ढापसे व करण उर्फ बंटी डापसे यांनी दगड उचलून रोनक मुथा व त्यांच्या मित्रांवर दगडफेक केली यात कोणीही जखमी झाले नसले तरी रोनक मुथा यांच्या वाहनाच्या मागील काचेचे नुकसान झाले यानंतर आरोपींनी धक्काबुक्की करत घानेडी शिवेगाळ केली व जिवे मारण्याची धमकी दिल्याने परिसरात काही काळ तणाव निर्माण झाला होता या प्रकरणी रौनक मुथ्था यांच्या फिर्यादीवरून चौघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास महिला पोलीस हवालदार वैशाली पटारे करीत आहेत दरम्यान ही घटना कशी घडली याबाबतची प्रतिक्रिया सुवेंद्र गांधी यांनी दिली गांधी म्हणाले काल रात्री मी व आमचे मित्र सहकारी आपले मर्चंट बँकेचे चेअरमन अमित बोमुत्ता आम्ही दोघ जण शीतल असं त्या ठिकाणी जेवण केलं आणि त्यानंतर आम्ही दोघ जण घरी निघायच्या याच्यात निघाला असताना पिंजर येथे जाताना मी व माझे दोन सहकारी आम्ही त्या पिंजर गल्लीच्या गाडी लावून उभी होतो आणि तिथे स्थानिक जे नागरिक होते आम्ही गप्पा मारत असताना रात्री साडेबाराच्या सुमारास बंटी डापेवर त्याचा भाऊ दोघ जण आले आणि त्यांनी तिकडे गाडी एक पन्नास फुटावर पुढे जाऊन उभी केली तिथे तिकडे पुढे जाऊन गप्पा मारत राहिले होते आणि इकडे आम्ही आमची सर्व नागरिकांशी चर्चा चालू असताना ते याच्यानंतर भाऊ आणि ते पुढे आले आणि त्यांनी आणि अजून दोन भाऊ नंतर आले आणि त्यांच्या हातात दगड होत दोघांच्या आणि एकाच्या हातात चाकू होता त्यांनी ते दगड घेतला आणि ते काच्या गा आणि ते आमच्या सा रोड गाडीपाशी उभा होता त्याच्या गाडीवर आणि त्याच्यावर हल्ला केला आणि त्या हल्ला बसण्याच्या आता ते, ते गाडीची काच फुटली आणि त्यानंतर ते दगड घेऊन परत आणि चाकू घेऊन माझ्या अंगावर आले त्या ठिकाणी थोडी समोरच्या कार्यकर्त्यांची त्यांची झटपट झाली आणि त्याच्यानंतर नागरिक अतिशय मोठ्या प्रमाणात गोळा व्हायला लागले त्यानंतर ते पळ काढला आता तुमची काय माझी मागणी एवढी की बाबा राजकारण्यांनी एवढं खालची सारण यायचं काही कारण नव्हतं कारण की भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वानं मला या ठिकाणी संधी दिली कारण की आमचे वडील स्वर्गीय दिलीप गांधी असतील त्यांनी या ठिकाणून आणि मी स्वतः नगरसेवक असताना या प्रवाहातून विकास कामं केली त्यामुळे हे तर मला जबाबदारी दिली आणि इथं माझ्या सहभागी दीप्ती गांधी यांना या ठिकाणी उमेदवारी मिळालेली त्यांच्या प्रचाराच्या निमित्तानं रात्री दहाला प्रचार संपला होता पण रात्री गाठी भेटी भर असतो आणि रात्री नेहमीप्रमाणे मी त्या पिंजर गल्लीच्या प्रभागातून जात असतो नागरिकांना मला बोलत होत की बाबा तुम्ही या दोन बोलून दोन त्या दिवशी आम्ही गप्पा मारत बसला असताना तिथं कारण की जाताना मी त्या आपल्या आठते आणि वांजर गल्ली तिथून जात असताना तिथं काही शिवसेनेचे लोक आणि बंटी ढापसे गप्पा मारत होते आणि त्यानंतर मी गाडी घेऊन माझ्या खाली घेऊन पिंजर गल्लीमध्ये गप्पा मारत बसला असताना या गोष्टी अर्ध्या असताना अचानक घडल्या दोन तीन मिनिटाच्या आणि त्याच्यानंतर ते काही मी त्यानंतर डिपार्टमेंटला डिपार्टमेंटला पाचारण केलं डिपार्टमेंट आणि डिपार्टमेंट चौकशी केली आणि त्यानंतर त्यावर एफ आय आर दाखल केलेले आणि तसं पाहिले गेलं तर आज भारतीय जनता पार्टी जी उमेदवारी आम्हाला दिलेली आहे आणि आज प्रचारच्या माध्यमातून आम्ही सर्व दूर नागरिकांमध्ये पोहोचलेले पराभवातील अकरा मधील आणि त्यामुळे विरोधकांना असं वाटतं त्यांच्या वाया पाया खाची बाळू सरकली कारण की जेव्हा आपण चांगलं काम करतो तेव्हा निशिम जनता आपल्या पार्टीशी असते आणि जनता पाठीशी असल्या कारणामुळे विरोधकांना असं वाटायला लागलं की बाबा आता आपल्या या ठिकाणी समोर जो प्रभाव आहे त्या उद्देशानं त्यांनी हा माझ्यावर प्राणघातक हल्ला केला आहे त्या डिपार्टमेंटला आणि अधिकाऱ्यांना म्हणजे जे गायकवाड साहेब आहेत त्यांना रिक्वेस्ट केली की तुम्ही या ठिकाणी प्रभाव यामध्ये थोडं सेन्सिटिव्ह वातावरण ठेवा कारण की आज का मागच्या दोन दिवसापेक्षा पण त्यांनी असेच आमच्यावर आरोप केले की आमच्या के भारतीय जनता पार्टी उमेदवार त्यांना दमदारी करा तसं काही नाही आम्ही आमचं मतं मागत आहोत जनतेला विनंती करत आहोत त्यामुळे प्रशासनाला विनंती करतो की हे कुठंतरी या प्रकरणाला म्हणजे या राजकारणाला कुठे गालबोट लागावा या दिशेने त्यांचा जे का पराभव दिसत आहे त्यांना त्यामुळे ते अशा गोष्टी करत आहेत मी पोलीस प्रशासनाला विनंती केली की बंटी टापसे असेल शिवसेनेचे काही पदाधिकारी असेल हे या ठिकाणी वातावरण खराब करण्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी पराभवाचा आज शेवटचा दिवस आहे प्रचाराचा त्यामुळे त्यांच्या पायखाची वाळू सरकल्या असल्या कारणामुळे ते आज कोणत्याही स्तराला जाऊ शकतात मी प्रशासनाला विनंती केली की या ठिकाणी आपण चोख बंदोबस्त लावा प्रभागामध्ये जेणेकरून नागरिकांना ज्याला मत द्यायचे ते त्याला मत स्वीकार करतील आणि प्रशासनाला माझी विनंती की आपण प्रत्येक या ठिकाणी पोलिसांच्या माध्यमातून प्रत्येक एरियामध्ये कंट्रोलिंग करण्यात यावं अशी मी प्रशासनाला विनंती केलेली आहे